Ratnagiri Sindhudurg लोकसभेचा तिढा कायम असतानाच आमचं ठरलंय, आपला माणूस आपला खासदार अशा आशयाचे पोस्टर सोशल मीडियावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून व्हायरल केले जात आहेत. या पोस्टरवर नारायण राणेंचा फोटो आणि आमचं ठरलं अशा आशयाचेही पोस्टर्स आहेत. Sindhudurg Ratnagiri तून नारायण राणेंची उमेदवारी निश्चित असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उद्यापासून नारायण राणेंना निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी Ratnagiri Sindhudurg मध्ये नारळ फोडणार असल्याचं बोललं जाते. त्यामुळे Sindhudurg Ratnagiri तून Kiran Samant यांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा सुरू आहे. Ratnagiri Sindhudurg चा महायुतीतला तिढा कायम होता, मात्र आता नारायण राणेंचे पोस्टर्स व्हायरल होतात. आमचं ठरलंय अशा आशयाची ही पोस्टर्स आहेत आणि त्यावर नारायण राणेंचा फोटो आहे. काही तासातच अधिकृत घोषणा होईल असाही उल्लेख या पोस्टरवर दिसतोय. तर उद्यापासून Narayan Rane प्रचाराचा नारळ फोडण्याची सुद्धा शक्यता वर्तवली
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जाते. याचाच अर्थ Kiran Samant यांचा पत्ता कट झालाय का अशी चर्चाही Ratnagiri Sindhudurg मतदारसंघात आता सुरू झाली आहे. आमचं ठरलंय अशा आशयाची ही पोस्टर्स आहेत. आमचं ठरलं, आपला माणूस आपला खासदार असा उल्लेख या पोस्टरवर करण्यात आलेला आहे आणि नारायण राणेंचा फोटो या पोस्टरवर लावण्यात आलेला आहे. थोडक्यात आता महायुतीमध्ये नारायण राणेंना Ratnagiri Sindhudurg मतदारसंघातून उमेदवारी मिळणार आणि Kiran Samant यांचा पत्ता कट होणार अशी चर्चा सुरू आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, एकीकडे नारायण राणेंना Ratnagiri Sindhudurg मतदारसंघातून उमेदवारी मिळणार अशी माहिती सूत्र देतात, पण दुसरीकडे Kiran सामंतांचं काय हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय.
नक्कीच Ratnagiri Sindhudurg च्या जागेसंदर्भात आहे ती चर्चा सुरू आहे. मात्र Narayan Rane यांना भाजपकडून उमेदवारी दिली जाईल हे सूत्रांकडून आपल्याला सांगितलं जात आहे. कारण की ज्या पद्धतीने Kiran Samant यांनी देखील आहे ते मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरला जातोय की Ratnagiri ची जागा ही शिंदे गटाला सोडण्यात यावी, कारण की उदय सामंत हे त्यांचे बंधू हे देखील प्रयत्न करत आहेत. मात्र त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने जो उमेदवार विजयी होईल यालाच उमेदवारी दिली जाईल. त्यामुळे नारायण राणेंचं नाव आहे ते कुठेतरी निश्चित होताना पाहायला मिळते आणि स्वतः Narayan Rane आता देखील उद्यापासूनच प्रचारामध्ये देखील पाहायला मिळते आणि प्रचाराचा नारळ देखील आहे ते उद्या फोडताना दिसून येतील.
हा ठीक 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 ठीक. धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी.